हरे कृष्ण. एक ॲड होती जुनी, मला माहिती नाही तुम्हाला कोणाला आठवते का नाही. चांदीची वाटी नैवेद्यासाठी, रुपेरी करी ललक लक लक समथिंग समथिंग. सो मी आता माझ्या बाप्पाची मूर्ती आहे आणि थोडंसं मी याच्यावर ती चंदेरी का काय रुपेरी रुपेरी <laughs> घेऊन मी आता छान जे थोडंसं चांदी काळी पडते ना, तर मी आता ते क्लीन करणार आहे मस्त. सो ॲक्च्युली ना लहानपणी माझ्या काकांचा गणपती बनवण्याचा कारखाना होता घरात आमच्या. जवळजवळ पाचशे हजार गणपती बनवले जायचे आणि एवढीशा या अशा या छोट्या मूर्तीपासून ते खूप मोठ्या मूर्त्या, म्हणजे माझ्या माहेरी खूप मोठा गणपती असतो दहा दिवस आजही. माझे भाऊ आणतात, भाचे आणतात आणि मोठ्या प्रमाणात कोकणात सगळ्यांनाच माहिती आहे की गणपती उत्सव मोठा असतो. सो बुद्धीची देवता म्हटलं जातं, कारण सगळ्यांना माहीत असेल, तुम्ही वाचलं असेल तर व्यासदेवानी गणपतीला जेव्हा सांगितलं की भगवद्गीता लिहायची, तेव्हा गणपतीने सांगितलं की पूर्ण भगवद्गीता तुम्ही मला ऐकवायची स्टार्ट टू एंड, आणि तुम्ही ती पूर्ण लिहिणार एका ह्याच्यात. म्हणजे बघा आहे की नाही, बुद्धीची देवता का म्हटलं जातं, तर संपूर्ण भगवद्गीता एकदा ऐकवली गेली आणि गणपतीने ते पूर्ण लक्षात ठेवून एका वेळेला सगळी भगवद्गीता लिहिलेली आहे. आणि मला मगाशीच हसायला येत होतं, एक श्लोक पाठ करून याला सांगितलंय आमच्या क्लासमध्ये, तर तो श्लोक गेले चार दिवस मी पाठ करते, नाही लक्षात राहत आहे. सो आत्ता आपल्या कलियुगात ही आपली परिस्थिती आहे खरं तर. सो आता हा गणपती जेव्हा मी क्लीन करतीये तेव्हा मला माझ्या माहेरच्या कारखान्याची काकांच्या आठवण आली. किती मोठ्या मोठ्या मूर्त्या आम्ही रंगवायचो आणि त्याचे साचे बनवायचो आणि मोठ्या मोठ्या मूर्ती करायचं. पण तिथे कसं, जसं मी काल एक व्हिडिओ केला होता ना की माझ्या घराच्या इथे माहेरी आजही स्वच्छ नदी आहे, सो त्याच्यात विसर्जन करायला काही आपल्याला वाटत नाही. आणि निर्माल्य तेव्हाही आमचं नदीत गेलं तरी काही वाटायचं नाही आणि आत्ताही जरी नदीत गेलं तरी काही वाटत नाही एवढं, कारण ते पाणी स्वच्छ असतं. <laughs> सो ज्याच्याकडे अशी मूर्ती आहे ते कशाने तुम्ही क्लीन करता तेही सांगा. मला जे माहिती आहे ते मी वापरते. बघ कशी छान अशी चकचक करायला लागलेली आहे. म्हणजे माझ्याकडचं ते तांब्या भांडं वगैरे जे आहे चांदीचं ते मी सगळं त्यानेच क्लीन करते. I don't know अजून काही वेगळं त्याच्यासाठी असेल तर असेल तर मला तर खरं तर कमेंटमध्ये सांगून ठेवा, म्हणजे नेक्स्ट टाइम मी याच्याऐवजी ते ट्राय करीन. चांदीची सगळी जी भांडी किंवा आपल्याकडे काय काय असतं ना त्याच्यासाठी क्लिनिंगसाठी, let us try.
सो आम्ही तेव्हा असे ना मस्त त्याचा मुकुट रंगवायचो, डोळे माझे काका इतके छान काढायचे ना, खूप कमी चौथी वगैरे शिकलेले होते ते, पण कला इतकी प्रचंड होती. कलम, हापूसची कलमं बांधायचे, खूप हुशार माणूस, पण शाळेत जायचा त्यांना कंटाळा. <laughs> आणि मी माझ्या ना तेरा हजार किलोमीटर या पुस्तकात जे लिहिलंय की को आमच्या माझ्या घराच्या इथे माहेरी आजही देवीचं मंदिर आहे, तर तिथे कोणी नारळ ओवाळून टाकला ना कोणावरून की तेच सांगायचे आम्हाला, जा घेऊन खोबरं खाऊ. आणि मग घरात जाऊन गुळ आणायचे, आम्हाला आणायला लावायचे, जा काकूकडे गुळ मागून आण. मग आम्ही ते सगळे ओवाळलेले नारळाचं खोबरं खायचो. सो म्हणजे अशी शिक्षण नसतानाही त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी, अंधश्रद्धा कशा आहेत, जरी कोकणात आम्ही लहानाचे मोठं झालो तरी, म्हणजे माझ्यात जे डेअरिंग किंवा तुम्ही म्हणता ना तुम्ही खूपच डेअरिंगबाज आहात किंवा काय, तर या सगळ्या मागे ही अनेक मंडळी आहेत. माझे फक्तच आईबाबा नाहीत, तर गुरु तर असतातच आपले प्रत्येकाचे. सो काका सुद्धा चौथी शिकलेला माणूस. मी आता त्यांची मला अगदी प्रकर्षाने गणपती हे स्वच्छ करताना त्यांची आठवण आली. सो आपल्याला कसे कसे कोण कोण गुरु त्या त्यावेळेला लाभत असतात ना. सो तुमची कुठपर्यंत तयारी आली गणपतीची? आम्ही छोटंसं मग करणार आहोत, सचिन करणार आहेत, आणि माझी आपली लुडबुड जे जे काम महामंत्र म्हणत म्हणत जे जे करता येईल मला छोटंसं ते मी करणार आहे. छान बऱ्यापैकी मस्त एकदम चकाचक झालेली आहे मूर्ती आमचा बाप्पा. हां, सो आपल्याला आरत्या पाठ व्हायला हव्यात किंवा नक्की गणपतीची का पूजा करावी, त्याला आराध्य दैवत का म्हणतात, त्याला दुर्वाच का पसंत असतात, नंतर कृष्णाला <laughs> तुळस का आवडते, शंकराला बेल का. सो प्रत्येकामागे शास्त्र आहे, कारणं आहेत. आणि आपण शास्त्राचा थोडासा अभ्यास केला, वाचलं किंवा योग्य व्यक्तीकडून ऐकलं तर आपल्याला कळतं. सो तुम्ही पण अभ्यास करत राहा. महामंत्र भगवंताला विसरू नका. गणपतीची पूजा केली तरी यांनी सृष्टीची निर्मिती केली, कारण गणपती पण भगवंताची आराधना करतो, तोही भगवंताचाच भक्त आहे. सो गणपती बाप्पा मोरया. हरे कृष्ण.